नवी मुंबईच्या उरणमध्ये मॉकड्रिल, युद्धजन्य परिस्थितीत नेमकं काय काळजी घ्यावी असं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. नागरिकांना प्रात्यक्षिक दाखवत जनजागृती करण्यात आलेली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी हे मॉकड्रिल होत आहेत. आपण जर पाहिलं तर सीएसएमटी स्टेशनवर काही वेळापूर्वीच मॉकड्रिल झालेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणी, नवी मुंबई असो, मुंबई असो, प्रत्येक ठिकाणी नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत नेमकं काय करावं प्रशिक्षण दिलं जात आहे आणि एकीकडे प्रात्यक्षिक दाखवून हे प्रशिक्षण दिलं जात आहे. नागरिकांना नेमकं काय काळजी घ्यायला पाहिजे हे देखील या मॉकड्रिलमधून सांगितलं जात आहे. तर नवी मुंबईच्या उरणमध्येही हे मॉकड्रिल पार पडलेलं आहे. तर याचाच आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी स्वाती नाईक यांनी.
आपण आहोत उरणमध्ये, कारण उरणमध्ये अतिसंवेदन संवेदनशील भाग म्हणून ओळखला जातो आणि उरणमध्ये देखील ही मॉक ड्रिल होणार आहे. या ठिकाणी सात ठिकाणी सायरन वाजवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जी शाळा आहे शाळेमध्ये मॉक ड्रिल देखील करण्यात येणार आहे. याच्यामध्ये आपण बघू शकता की आपण नगरपंचायत समिती उरण इथे आहोत. त्याचबरोबर या त्याचप्रमाणे O N G C colony, group ग्रामपंचायत Chandane, G T P S company, Bokadvira company, तसेच Bokadvira Barmer lorry, Bhendkhal all cargo company इथे सायरन वाजवण्यात येणार आहे. तसेच एन आय स्कूल पंचायत समिती समोरील त्या ठिकाणी मॉकड्रिल करण्यात येणार आहे. संरक्षण दल, वैद्यकीय पथक, आपत्कालीन सेवाकडून बचाव कार्य, शोध मोहीम यामध्ये सहभाग घेणार आहेत. कशा प्रकारे जर युद्ध छेडलं गेलं किंवा हल हमला झाला तर कशा प्रकारे बचाव कार्य केलं जाईल याचा आज मॉकड्रिलद्वारे सराव केला जाणार आहे. एकंदरीतच उरणमध्ये आपण बघू शकतो की ओ एन जी सी आहे, जे एन पी टी आहे, एन ए डी आहे, एअरबेस एअरफोर्सचं देखील बेस आहे. ह्याच्यामुळे या सर्व गोष्टींमुळे उरण हे संवेदनशील समजलं जात आहे आणि यामुळे उरणमध्ये ही मॉकड्रिल महत्त्वाची समजली जाणार आहे. संध्याकाळी चार वाजता ही मॉकड्रिल सुरू होणार आहे. त्याचमुळे संध्याकाळी आठ वाजता पाच मिनिटं ब्लॅकआउट देखील या विभागात केला जाणार आहे. Swati Naik, Zee Media, Navi Mumbai.
Zee चोवीस तास.